बीड जिल्हा पुन्हा एकदा एका धक्कादायक घटनेनं हादरलाय. बीडमधल्या खाजगी सावकाराकडून एका व्यापाऱ्यानं सात वर्षापूर्वी अडीच लाख रुपये व्याजानं घेतले होते. या व्याजाने घेतलेल्या अडीच लाख रुपये रकमेला दहा रुपये टक्का व्याज होतं. कोरोनाच्या अगोदरच व्याजासह सगळी रक्कम या सावकाराची त्या व्यापाऱ्यानं परत केली होती. मात्र तरी सुद्धा त्या सावकाराकडून महिन्याच्या महिन्याला या व्यापाऱ्याच्या घरी जाऊन पंचवीस हजार रुपये महिना वसूल केला जात होता. अगोदरच्या सगळ्या जाचाला तो व्यापारी कंटाळला होता. त्यातच या खाजगी सावकारानं या व्यापाऱ्याला मागच्या काही दिवसापूर्वी धमकी दिली की तुझ्याच्यानं माझे पैसे वेळेवर परत करणं होत नसतील तर तुझी पत्नी माझ्या घरी आणून सोड, अशी धमकी दिल्यानंतर तो घरी देखील चकरा मारू लागला. या सगळ्या जाचाला कंटाळून या व्यापाऱ्यानं सहा जुलै रोजी राहत्या घरी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आत्महत्या केलेल्या व्यापाऱ्याचं नाव राम फटाले असं आहे. त्याने आत्महत्या केल्यानंतर त्याच्या खिशामध्ये एक चिठ्ठी निघाली. त्या चिठ्ठीमध्ये या व्यापाऱ्याचं नाव होतं आणि त्याच्या पत्नीचं देखील नाव होतं. व्यापाऱ्याच्या पत्नीचं आणि व्यापाऱ्याचं नाव त्या चिठ्ठीमध्ये निघाल्यानंतर पुन्हा एकदा बीडमध्ये खळबळ उडालेली आहे. या संदर्भामध्ये पेठ बीड पोलीस ठाण्यामध्ये दिलीप फटाले यांनी देखील तक्रार दिलेली आहे. या तक्रारीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. सात जणांवर गुन्हा दाखल झाला असून तपास देखील सुरू करण्यात आलेला आहे. मात्र या चिठ्ठीमध्ये नेमकं काय लिहिलेलं होतं, या फिर्यादीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. दैनिक लोकमतने प्रकाशित केलेल्या बातमीनुसार शहरातील पेठबीड येथील दिलीप फटाले यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सहा जुलै रोजी सकाळी सहा वाजता त्यांनी राम यास आवाज दिला, मात्र तो आला नाही. त्यानंतर त्यांनी सुनेला विचारणा केली. नंतर घरासमोर अर्धवट बांधकामाच्या चौकटीला नायलॉनच्या दोरीने रामने गळफास घेतल्याचे दिसले. घरच्या लोकांनी राम यास खाली उतरवले व गळफास सोडला. तेव्हा राम हा बेशुद्ध होता. औषध उपचारासाठी राम याला ऑटोरिक्षामध्ये सरकारी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी तपासणी करून मृत घोषित केले. रामच्या निळ्या रंगाच्या नाईट पॅन्टच्या खिशामध्ये आत्महत्येपूर्वी त्याने लिहून ठेवलेली चिठ्ठी मिळून आली. ती चिठ्ठी पोलिसांना देण्यात आली आहे. या चिठ्ठीमध्ये नेमकं काय म्हटलं आहे? डॉक्टर लक्ष्मण आसुरबा जाधव व त्याची पत्नी वर्षा जाधव यांनी मानसिक छळ केला आहे. मी त्यांच्याकडून व्याजाने घेतलेले पैसे परत केले तरीही जाधव त्रास देत होता, असे चिठ्ठीत नमूद केले आहे. राम याने सात वर्षापूर्वी डॉक्टर लक्ष्मण जाधव यांच्याकडून अडीच लाख रुपये दहा रुपये टक्के व्याजानं घेतले होते. ती रक्कम लॉकडाऊनपूर्वीच परत केली. त्यानंतरही जाधव घरी जाऊन पंचवीस हजार रुपये महिना याप्रमाणे पैसे घेऊन जात होता. त्याच्याकडे दिलेले बँकेचे चेकही परत दिले नसल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. माझ्या वडिलाकडे माती करण्यासाठी पैसे नाहीत. माझी माती करण्यासाठी समाजाकडून वर्गणी करावी.
माझा दहावा, तेरावा, चौदावा करू नका, ही माझी इच्छा आहे. मी चांगला मुलगा, पती, वडील होऊ शकलो नाही, मला माफ करा, असे राम याने चिठ्ठीमध्ये लिहिले होते. चार जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता दिलीप फटाले व राम हे घरी असताना डॉक्टर लक्ष्मण जाधव व पत्नी वर्षा जाधव हे घरी गेले. राम यास म्हणाले की तुझ्याच्याने वेळेवर पैसे देणे होत नसेल तर तुझी पत्नी घरी आणून सोड, असे म्हणत धमकी देऊन गेले. तसेच इतरांनी व्याजाच्या पैशाबाबत मानसिक त्रास देऊन आत्महत्या करण्यास भाग पाडले. या तक्रारीवरून डॉक्टर लक्ष्मण असुरबा जाधव, वर्षा जाधव, दिलीप उघडे, के के काशीद मेडिकलवाला, मधु चांदणे, वारे, मशके यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. या घटनेवर आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.